नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सर्वजण? मी एकदम व्यवस्थित आहे. आणि आज जो आपण काल व्हिडिओ बन बनवला होता कवितेचा, प्रत्येक व्हिडिओला सांगायचं एवढंच की माझ्या व्हिडिओला ही एक व्ह्यूज, दोन व्ह्यूज, दहा व्ह्यूज, वीस व्ह्यूज असे व्ह्यूज येतात. माणूस कोणी कॉमेंट्स करत नाही, कोणी लाईक करत नाही, कोणी तरी पण माणसं म्हणतात की एवढं पाठांतर आणि हिन करून काय उपयोग आहे. पाठांतर हे माणसाला शेवट आपल्याला उपयोगी पडणार आहे. जो जेव्हा आपल्याला एक एकटं वाटेल जीवनाचा, असेही क्षण येतात की त्यावेळेस आपल्याला एक एकटं वाटतं, त्यावेळेस आपल्याला ज्या कविता आहेत ते आपण स्मरण करीत असतो. पठण केलेलं जे काय आहे, संत साहित्य असो, अभंग असो, कविता असो, ज्यावेळेस आपण एके एकांतात असो किंवा सर्व जग साथ सोडून निघून जाईल, तेव्हा आपण जे पाठांतर केलेलं आहे ते आपल्याला उपयोगी पडणार आहे. गुणगुणण्यासाठी माणसाला काहीतरी आवश्यक असतं ना, तर ही पाठांतर व्यर्थ नाही. ही शब्द जे काही चांगलं आहे, पाठांतर असो अथवा नामस्मरण असो, जो शब्द आहे चांगल्यासाठी घेतलेला जो शब्द आहे, चांगल्यासाठी घेतले उच्चारलेले जे वाक्य आहे ते नामस्मरणातच मोडते. आता तुकारामाने शतकोटी अभंग लिहिले, ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वरी, भावार्थ दीपिका, अमृतानुभव हे ग्रंथ लिहिले. सर्व नामस्मरणच आहे ना, काय आहे त्यात? सर्व नामस्मरण आहे. जे काय आपण चांगल्या भावनेनं करतो ते नामस्मरणातच मोडते सगळं. प्रत्येक शब्द न शब्द देवाविषयी उच्चारलेला प्रत्येक शब्द नामस्मरणच, ते नामस्मरणच आहे. तुम्ही त्याच्या छंदात नाचा, गायन करा किंवा अगर कोणतीही कृती करत करत त्याचं नामस्मरण करा, त्याच्यावर एखादी कविता करा, त्याच्यावर एखादं भाष्य लिहा, त्याच्यावर एखादी टीका लिहा, काहीही केलं तरी ते नामस्मरणात. नामस्मरण म्हणजे त्याच्या नावाची नुसती घोकंपट्टी करत करण्या ह्याला नामस्मरण नाही म्हणत. नामस्मरण म्हणजे सतत ध्यान अवस्थेत असणं म्हणजे नामस्मरण. सतत आपल्याला पुढं काय करायचं ह्या ही अवस्था म्हणजे नामस्मरण. नामस्मरण फक्त राम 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 ते तर आहेच, <laughs> ते तर आहेच. नाम देवाचं नाव घेतलेलं चांगलंच आहे. नित्य एक दोन माळा किंवा एखाद्या मंत्राची माळ ते सुद्धा आरोग्यासाठी चांगलंच आहे, मन एकाग्र होण्यासाठी चांगलंच आहे. परंतु सतत ध्यानावस्थेत राहणं, आपल्याला सतत ध्यानात राहणं, आपल्याला सकाळी किती वाजता उठायचं आहे, आपल्याला नंतर काय करायचं आहे, ह्याच्यानंतर कोणती कृती करायची, ह्या अवस्थेत राहणं म्हणजे देवाचं ईश्वराच्या ध्यानात राहणं, हे माझं मत आहे. जरी माझे व्हिडिओ कोणाला आवडत नसतील किंवा असतील, मला व्ह्यूज कमी येत असतील, तरी त्याचं काय एवढंही नाही. कुणी लाईक करो अथवा न करो, काय कॉमेंट्स करो, तर अशा प्रकारे एवढंच मला सांगणं होतं. माणसाने सतत देवाचं सत्कार्य करत राहिलं पाहिजे, एवढंच माझं सांगणं आहे. तर आवडत असतील माझे व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नसतील तर काही विषयच नाही. तर एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, राम राम, धन्यवाद.